नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कुठं संध्याकाळ झाली. आज इंट्रो घ्यायला संध्याकाळ झालेली आहे. स्वागत आहे तुमचं कोकणी सुयोग या चॅनलवर आणि दिवस 27. तर डायरेक्ट संध्याकाळी घेतोय, सकाळी जरा खूपच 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 घाई झाली. तर आलोय शॉपवरून आणि आता चाललोय शिवला भेटायला, कारण शिव गेलाय लवकर घरी. आता आपण जाऊया शिवकडे, बघूया काय करतो. इकडे बघा काय म्हणतोय स्पेशल.
सुका विका जेवला.
हा.
ज्या भाजीचं ऑप्शन नसतं असं काहीतरी सुका सुका बनावं लागतं.
येतोय श्रावण, होतोय भाजीचा ऑप्शन. शिव कुठे आहे आमचा? खाली खेळतोय. मी पळून जाईल घरी म्हणून तो खाली थांबलाय. वाट बघतोय. तो बघ आला बघ.
होई शपथ.
तो बघ, चोर बघ. हे त्याला आणलंस का वर? शिव पिल्लूला खाली आहे, याला माहितीच नाही कुठे गेला.
काही.
आणि शेठ माणूस शेठ आवाज दे. दिसते दिसते दिसते. हे बघतोय का त्याच्यामध्ये चांगलं आहे दिसतंय. तर मित्रांनो, छोटासा ब्लॉग आज झालेला आहे, आज जास्त झालं नाही. तर जास्त वेळ नाही घेता इथेच एंड करूया. भेटूया उद्या काहीतरी नक्कीच घेऊन. नंबर पडला तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत तरी सबस्क्राईब करा. आपण 1000च्या खूप जवळ आहे, फक्त 5%च बाकी आहे. लवकर सबस्क्राईब करा आणि 1000 कंप्लीट करून टाका. तर भेटूया उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.